या पाईप शांत बसा कार्यकर्ते.
झालं का? ए, सुरू करू का? सर, ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ झालंय, नाराजी काही संपायला तयार नाही, काय नेमकं कशात बिघडले, काय झाले?
मला वाटतं हे विनाकारण एक वातावरण कोणीतरी पसरवण्याचा प्रयत्न करतोय, अशी कुठे नाराजी नाहीये. एवढा मोठा जनादेश राज्याच्या जनतेनं आदरणीय विश्वनेता आपले प्रधानमंत्री मोदी साहेबांना दिलेला आहे, महायुतीला दिलेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये राजी नाराजीचा प्रश्नच नाहीये. अतिशय एक दिलानं आणि एक मतानं हा राज्याचा कारभार सुरू आहे. आमचे नेते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis साहेब यांच्या माध्यमातून मला वाटतं सगळ्याच घटक पक्षांना युतीतल्या एकत्र करून हा जो जनादेश मिळालेला आहे त्याचा पूर्ण आदर करण्याचं काम आता ते करतायत.
आता धनंजय मुंडेमुळे एवढ्या अडचणीत आलेले, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशभर चर्चा एवढी चालू आहे, राजीनामा घेणार आहेत का? भुजबळ नाराज होऊन गेलेले आहेत, अनेक मंत्र्यांना खाते मिळालेले नाहीये, त्यामुळे नाराज आहेत. तुमच्यासारख्या ज्येष्ठ मंत्र्याला वेगळे एक साधं सामान्य खातं मिळालेलं आहे, कसं बघायचं या सगळ्याकडे?
असं आहे की मी म्हटल्याप्रमाणे धनंजय मुंडेंचा विषय ची जी काही कायदेशीर सध्या कारवाई सुरू आहे, सत्य काय आहे त्याच्यामध्ये त्यांच्याबद्दल विनाकारण मग काही रान पेटवण्याचा प्रयत्न होतो का, तर ते आता एवढी एस आय टी स्थापन केलेली आहे, त्याची घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे, तर जे सत्य बाहेर त्याप्रमाणे शेवटी निर्णय तो पक्ष करेल.
अनेक मंत्री नाही नाही पण अनेक मंत्री अजून खातेही घ्यायला तयार नाहीत, म्हणजे खात्यात पडतात.
म्हणून आणि तरी आता काही लोकांनी नवीन वर्षात घेण्याचा निश्चय केला होता, त्यामुळे काही लोकांनी आज खाते कारभार स्वीकारला. आता मला जे या ठिकाणी खातं देण्यात आलेलं आहे कृष्णा खोरे किंवा गोदावरी खोरे, हे काम मोठं प्रचंड आहे. कारण शेवटी जो संकल्प मान्य देवेंद्रजींनी केलेला आहे, महायुतीने केला आणि जे स्वप्न मान्य आदरणीय प्रधानमंत्र्यांनी पाहिलेलं आहे, तर आपल्याला हे राज्य दुष्काळमुक्त करता आलं पाहिजे. आणि सगळ्यात मोठं तुटीचं खोरं जे आहे ते गोदावरी आहे. आता कोकणात वाहून जाणारं बावन्न टीएमसी मध्ये आपण गोदावरी खोऱ्यात आणतो. या सगळ्या धरणांमध्ये नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून ते काम सुरू करतोय, कृष्णा खोऱ्यामध्ये ते काम करतोय आपण. आमचे वडील आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील आणि स्वर्गीय आदरणीय गणपतराव देशमुख या दोघांनी महाराष्ट्र पाणी परिषदेच्या माध्यमातून या सगळ्या खोऱ्याचा अभ्यास करून नदीजोड प्रकल्पाचा एक प्रस्ताव शासनाला सादर केला होता. आज ती स्वप्नपूर्ती करण्याची दायित्व माझ्याकडे आहे, याच्यापेक्षा काय समाधान पाहिजे वेगळं.
वडेट्टीवार म्हणाले, मोठ्या आकाला वाचवण्यासाठी लहान आकार.
एन्काउंटर होईल असं वडेट्टीवार म्हणताय. मोठ्या आकाला वाचवण्यासाठी लहान आकाचा एन्काउंटर होईल असा आरोप वडेट्टीवारांनी केलाय. काय
विरोधी पक्षाचं कामच आरोप करायचं, तर त्याच्याकडे फार लक्ष देण्यापेक्षा जी आता एस आय टी स्थापन करण्यात आलेली आहे त्याचा जो आता अंतिम अहवाल येईल त्याच्यावर कार्य होईल ना.
पालकमंत्री नाही या कारवा सल्लागार समितीच्या बैठकीसाठी पालकमंत्री नाही यात कारवा सल्लागार समितीच्या बैठकीसाठी आपल्यासारखे फटके बसा लागले जिल्ह्यांना.
हा हा नाही नाही असं त्याला पालकमंत्री नाही, तुमचा गैरसमज आहे.
पालकमंत्री निर्णय
ज्यावेळी तो एका जिल्ह्याचा निर्णय होतो तर जिल्ह्याचे पालकमंत्री करतात, ज्यावेळी तो अनेक जिल्ह्यांसंदर्भात येतो त्यावेळी ते जलसंपदा मंत्री निर्णय करतात. आपल्याला मला सांगितलं पाहिजे की मला वाटतं आता पहिल्यांदाच उजनी धरणं बांधल्यानंतर आज कालवा सल्लागार समिती बैठक सोलापूरला होते, नाही तर कधी पुण्यात व्हायची, मुंबईत व्हायची. मी ज्या का कार्यभार घेतला तर पाहिलं की नव्वद टक्के भाग हा सिंचनाचा उजनीचा सोलापूर जिल्ह्याचा आहे, म्हणून मी बैठक या ठिकाणी घ्यायचं ठरवलं. आणि म्हणून त्या गेल्या मी पालकमंत्री असताना उजनीच्या इतिहासामध्ये आणि सोलापूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा पाच पाळ्या पाणी मिळालं शेतकऱ्यांना, हे तर समाधान तुम्हाला मानलंच पाहिजे ना.
अजितदादा अजितदादांची अजितदादांची अजितदादा
आणि आणि पहिल्यांदा पहिल्यांदा आपण कला सल्लागार समिती सोलापूरला घेतोय. भूमिका शासनाची की त्या या जिल्ह्याला न्याय देण्याची आहे, त्या जिल्ह्याचा जो अधिकार आहे पाण्याचा तो त्यांना मिळाला पाहिजे.
दादा अजितदादांची आई परवा दोन दिवसाखाली आलती एक तारखेला आणि त्यांनी सांगितलं दोन्ही पवारांनी एकत्र यावं असं साकडं मी घातलेले काका पुतण्यांनी. कसं बघताय तुम्ही याच्याकडं? शरद पवार आणि अजितदादा.
तो काही असे दोन्ही कुटुंबाचा प्रश्न आहे, त्यांनी एकत्र यावं, त्यासाठी जे पांडुरंगाला साखर घातला असतील, चांगली गोष्ट आहे.
उत्तम जानकर
मनोज
तीन महिन्यामध्ये उत्तम जानकर म्हणताय की तीन महिन्यामध्ये ईव्हीएममुळे सरकार पडेल असा वारंवार दावा उत्तम जानकर करताय, काय सांगा?
मला वाटतं उत्तम जानकरांना अजून बरं शिकायचं आहे. फार उथळपणा दिसतो त्याच्यामध्ये, त्यांना मला सल्ला द्यायचा आहे की उथळपणा बरोबर नाहीये, हे काही अपघातानं तुम्हाला विजय मिळालेला आहे तो जर तुम्ही सांभाळला तर फार झालं.
मनोज जरांगे
सर्वसामान्य
मनोज जरांगे पंचवीस तारखेपासून उपोषणाला बसतायत. काय सरकारची काय रणनीती असणार आहे?
नाही, जरांगे पाटलांनी हीच विनंती राहणार आहे की आमच्या सरकार महायुतीनं दहा टक्के आरक्षण आपण जे दिलं होतं ते आता अजूनही अबाधित आहे. मागच्या काळामध्ये माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना अठ्ठावन्न मोर्चे निघाले, गायकवाड आयोग नेमला आपण, सोळा टक्के आरक्षण आपण त्यावेळी दिलं, सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलं. आता मधल्या महाविकास आघाडी सरकारचं पाप आहे उद्धव ठाकरे सरकारचं की त्यांनी हे आरक्षण घालवलं. आता पुन्हा आमचं सरकार आलेलं आहे, पुन्हा मला वाटतं या संदर्भामध्ये सरकार गंभीर आहे, आरक्षणा बाबतीमध्ये सरकार कुठे तडजोड करत नाही. म्हणून मला वाटतं जरांगे पाटलांना माझी हीच विनंती राहणार आहे की आता सरकार आता कार्यभार स्वीकारलेला आहे, पण कालावधी दिला पाहिजे. तुमच्या काय अपेक्षा काय आहे, तुमच्या जे काही भूमिका या संदर्भातल्या आहे त्या जरूर त्या बाबतीचा आम्ही आदरच करू, पण सरकारला वेळ दिला पाहिजे ना.
काँग्रेसमधले काही नेते
काँग्रेसमधले काही नेते भाजपच्याच संपर्कात आहे असं बोललं जातंय.
लॉब्या ज्या आहेत, ओबीसी आणि मराठा लॉबी असं चित्र उभं राहते, विरोधक म्हणतात त्यांच्या लॉब्या पुढे आलेल्या आहेत, काय वाटतं?
असं कुठल्या लॉबी नाही आहे. हे सरकार भूमिका पहिल्यापासून आमची तीच राहिलेली आहे की कोणाच्या आरक्षणामध्ये आरक्षणात धक्का न लावता आपण मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत. आणि त्या दृष्टीने सरकारने पावलं उचलली. आरक्षण जरी नसलं तरी वेगवेगळ्या माध्यमातून समाजाच्या लोकां आपल्या समाजाला मदत करण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे सरकारमध्ये लॉबी हा विषय नाही आहे. हा हे राज्य पुरोगामी राज्य आहे, त्यामुळे राज्यातील प्रत्येक समाजाच्या घटकाचा उद्धार झाला पाहिजे ही शासनाची भूमिका आहे.
सोलापूर
महापालिका निवडणुका, जिल्हा परिषदा, महापालिका निवडणुका एकत्रित असणार आहे का स्वतंत्र लढली जाणार?
काही अधिकाऱ्यांनी
या राज्यातली प्रत्येक निवडणूक येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेची ही महायुती म्हणून लढवली जाणार आहे.
काँग्रेस नेते
आपण वाळू होतं वाळू धोरण, पण इथल्या काही अधिकाऱ्यांनी योग्य पद्धतीनं न वापरल्यामुळे, इम्प्लिमेंट केलं नाही, मिळत नाही आणि वाळू चोरीचं प्रमाण हे प्रचंड वाढलेलं आहे.
म्हणजे हे दुर्दैव आहे, तर दुःख मला मला आहेच आहे. इतकं आपण चांगलं धोरण आणलं, पारदर्शकता आणली, पाचशे रुपये सामान्य नागरिकाला वाळू मिळाली पाहिजे. आता ह्या सगळ्या लॉबी जेवढ्या प्रश्न काम करतात, पण त्याच्यामध्ये आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, धोरणामध्ये काही बदल केले. पण आता आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब आता नवीन महसूल मंत्री झालेले आहेत. निश्चितपणे या धोरणाबद्दल अधिक प्रभावी अंमलबजावणीसाठी मला वाटतं ते काम करतील. कारण त्यांच्या वेळी सातत्यानं या धोरणाच्या अंमलबजावणीबद्दल मला त्यांनी सूचना केलेल्या आहेत. आपण त्या अंमलबजावणी निश्चितपणे चांगली होईल. शेवटी गरीब माणसाला या वाळू तो वाळू माफियातून सुटका मिळाली पाहिजे, हीच आमची भूमिका आहे.
मस्साजोग प्रकरणातील तीन आरोपी फरारी आहेत.
काँग्रेस नेते अनेक भाजपच्या संपर्कात आहेत असं बोललं जातंय. काय तथ्य, किती आपले जुने मित्र यात असू शकतात?
मस्साजोग प्रकरणातील
गिरीश महाजन दावा करतात.
संपर्कात तर फार लोक आहेत, पण आता मुळात एवढा मोठा जनादेश मिळालेला आहे, त्यामुळे मूळ कार्य पक्षातल्या कार्यकर्ते अन्न होणार नाही याची काळजी घ्यावी घेतोय.
साहेब, मस्साजोग प्रकरणातील तीन आरोपी अजूनही फरार आहेत. मग गृहमंत्र्यांचं मुख्यमंत्र्यांचं अपयश आहे का?
बिलकुल अजिबात असं आहे की आता प्रत्येक घटनेचा आपण जर तुम्ही गृहमंत्री घ्यायला लागलात तर ते मला वाटतं योग्य नाही आहे. शेवटी मोठ्या प्रमाणात एवढं एवढं गदारोळ झाला, कारवाई झाली, मुख्य आरोपी अटकेत आहे, त्यांनी स्वतः सरेंडर केलेलं आहे, एस आय टी स्थापन केली आहे, I G रँकचा अधिकारी तो हेड करतोय. अहो सरकारने जी काही आवश्यक ज्या कारवाई ते केलंच पाहिजे. राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली पाहिजे हीच माननीय मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये त्यांचं अपयश कुठे आहे?
Dhananjay मुंडेंना राजीनामा देणं अपेक्षित आहे का सर, एवढे आरोप होत असताना?
एस I टीची चौकशी अहवाल येऊ दे, मग निर्णय होईल.
Thank you.
Thank you.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.